दहा दिवस मंडपात आणि तीनशे पासष्ट दिवस आमच्या हृदयात राहणारा.
वर्षात मोदक लाडू टिम टिम.
ठीक है, एक तो लाइक और शेयर ठोक दीजिए, महाकाल का दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए, पांच हजार लौटे दिख जाना चाहिए।
हे तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती साहिल मालेकरवरती. तर मित्रांनो, आज आपण घेऊन आलेलो आहे Ganpati Bappa special video editing. आणि हो मित्रांनो, आज नंतर रोज नवीन एक टॉपिक येणार आहे, तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि हो मित्रांनो, मी प्रॉमिस करतो आजच्या नंतर कंटिन्यू असे व्हिडिओ येत राहील गणपती बाप्पाचे, तरी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, व्हिडिओ हा शेवटवर बघा, कारण की मला सपोर्ट पाहिजे मित्रांनो तुमचा, त्याच्यामुळे व्हिडिओ हा शेवटवरती बघा. आणि हो मित्रांनो, बॅकग्राऊंडमध्ये काही आवाज आल्यास माफ करा, कारण की आम्ही थोडं बाहेर आहे त्याच्यामुळं. व्हिडिओ हा मित्रांनो रोज कंटिन्यू येणार आहे. आणि हो मित्रांनो, मटेरियल मटेरियलला कसल्या प्रकारचा पासवर्ड नाही आहे आणि मटेरियल हे आपल्या टेलिग्राम चॅनलवरती अपलोड केलेले आहे आणि टेलिग्राम चॅनलची लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये देऊन तिथून तुम्ही मटेरियलसुद्धा डाउनलोड करू शकता. आणि हो मित्रांनो, आपल्याला अलाइट मोशनचा अलाइट मोशन ए पी केची पण लिंक भेटून जाणार. तर चला मित्रांनो, कसल्या प्रकारचा वेळ न घालवता आपण आपल्या व्हिडिओ एडिटिंगकडे वळूया. तर पहिले मित्रांनो, आपल्याला बीटमार्क ओपन करायची. बीटमार्क ओपन केल्यानंतर तुम्हाला जे लिरिक्स आहे त्याला सिलेक्ट ऑल करायचं, सिलेक्ट कॉपी लेअर करून घ्यायची. सिलेक्ट ऑल कॉपी लेअर केलं त्याच्यानंतर मित्रांनो बीटमार्कवरती यायचं आहे. बीटमार्कवरती येऊन इथे येऊन पहिले मित्रांनो एक व्हिडिओ घ्यायचा. तुम्हाला व्हिडिओ तुम्हाला टेलिग्राम चॅनलवरती भेटून जाणार.
आणि दिवस आमच्या हृदयात राहणारा बाप्पा येतोय.
जिथवर आपल्या लेयर्स आहेत तिथवर आपल्याला व्हिडिओ घ्यायचा आहे. तर बघू शकता सहा पॉईंट अठ्ठावीसवरही आहे. त्याच्यानंतर हा व्हिडिओचा फुल स्क्रीन एरिया करून घ्यायचा आहे आणि याची जो वॉईस आहे मित्रांनो याला पूर्ण कमी करून घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो सुरुवातीला यायचं जे आपण आत्ता लिरिक्स कॉपी केले ते सगळे इथे येऊन पेस्ट करायचे. तर बघू शकता असा प्रकारचा व्हिडिओ एडिटिंग आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला बाप्पाचे फोटो ॲड करायचे. तर बघू शकता बाप्पाची फुल स्क्रीन करून घ्यायचं. जे फुल स्क्रीन असेल त्याला नक्की फुल स्क्रीन करून घ्या. आणि हो मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की आणि नक्की सबस्क्राईब करा, तेवढेच आभार होईल मित्रांनो. आणि हो मित्रांनो, कोणाला जर बॅनर एडिट करायचे, बर्थडे बॅनर वगैरे कसले पण बॅनर, तर तुम्ही नक्की मला मेसेज करा, पण ते काही पेड होईल मित्रांनो, पैसे लागेल त्याच्यासाठी. त्याच्यामुळं बघू शकता मित्रांनो, आपल्याला पहिले हा इफेक्ट द्यायचा आहे. हा इफेक्ट एकच इफेक्ट आहे मित्रांनो, हा इफेक्ट प्रत्येक पी एन जीला द्यायचा.
बघू शकता. या बॅकग्राऊंडमध्ये आवाज येत असेल तर सॉरी मित्रांनो, मी काही करू शकणार नाही, हवा चालू आहे खूप जोरात. तर प्रत्येक फोटोला हे जे इफेक्ट आहे ते देऊन द्यायचं आहे. बघू शकता कसल्या प्रकारचा येतो आहे. तर भारी असा व्हिडिओ झालेला आहे. तरी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की आणि नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो आपल्याला इथे एक ओव्हरले पी एन जी दिली जाणार सात सप्टेंबर. कुठे गेली मित्रांनो पी एन जी? पहिले ब्लॅक पी एन जी add करून घ्यायची, शेवटवर खेचून घ्यायचे, तिला ब्लॅक पी एन जीला सेट करून घ्यायचे. सेट झाल्याच्या नंतर बघू शकता असल्यापर्यंत सेट झाली. त्याच्यानंतर मित्रांनो आपल्याला इथे एक पी एन जी ॲड करायची, सात सप्टेंबर लवकरच असं काहीतरी आहे. तीच आहे मित्रांनो. कुठं गेली पी एन जी पण दिसून नाही राहिली, कुठं गेले मित्रांनो फोल्डर, फोल्डर पण भेटून नाही राहिले. बघू शकता हा फोल्डर मिळाला सात सप्टेंबर लवकर. आता थोडं झूम आउट करून घ्यायचं, कमी करून घ्यायचं, तुम्हाला जित किती होते तुम्ही तितकी ठेवू शकता त्याची साईज. त्यानंतर बघू शकता मित्रांनो असं आपल्याला सेट करून घ्यायची आणि शेवटवर खेचून घ्यायची. तर असल्या प्रकारचं दिसून येणार इफेक्ट. तर मित्रांनो चॅनलवर नवीन असेल चॅनलला नक्की आणि नक्की सबस्क्राईब करा आणि असल्याच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला बनवून राहा. तर चला व्हिडिओ.